शुभ सकाळ. त्यांचा डबा केलेला आहे, मला चहा पण ठेवलेला आहे. शेगडी बंद केली, चहा नंतर घेते, पहिले खाली जाऊन डबा देऊन येते. त्यांचं चाललंय मटेरियल भरायचं टेम्पोमध्ये, डबा देऊन येते खाली. तुम्हाला पण दाखवते खाली काय करतात. दार बंद करते. म्याऊ लगेच बाहेर येते आमची. समोर तुम्हाला दिसत असेल टेम्पोमध्ये जी वर्कर आहेत ते मटेरियल भरत आहे. चहा माझा खाली गेला आज, बघा सगळं पातेल्याला पण लागलाय. काय होतंय म्याऊ, बाहेर जायचं तुला, बाहेर जायचं. चहा गार होतो तोपर्यंत दोन मिनिटामध्ये भांडे पण मांडून घेते. आणि आमची म्याऊ लहान बाळासारखी मागे लागते. फ्लावर आणि चपाती असा स्वयंपाक बनवून घेतला. स्वयंपाकाची जी भांडी होती ती पण घासायची होती. किचनवरचा सर्व पसारा आवरून घेतला. मसाला वाटताना मिक्सर खूप घाण झाला होता, तो पण मला आज घासायचा होता. माझ्या मिक्सरच्या खाली खराब झालेला आहे. खाली जर मिक्सर ठेवला तर त्या जागेवरती काळं त्याचं चिकटतं आणि मिक्सर पण पटकन निघत नाही, चिकटून बसतो. त्यामुळे मी मिक्सर ट्रेमध्ये पेपर टाकून पेपरवरती ठेवते. त्याचं काळं त्या पेपरला लागतं, ट्रेमध्ये लागत नाही आणि तो पेपर खराब झाल्यानंतर काढून टाकता येतो आणि दुसरा परत नवीन टाकते.
जसे गॅसच्या शेगडीला चार पाय असतात तसेच त्याला चारही बाजूनी चार छोटे छोटे पाय आहेत. ते असे लबर कसं वितळल्यावर पाणी होतं तसं त्याचं पाणी निघतं आणि ते चिकटून बसतं. किचन वट्याच्या वरती जी भिंतीवर स्टाईल बसवलेली आहे ती स्टाईल आपण भाजीला फोडणी देताना खूप चिकट होते, त्यामुळे मी दोन ते तीन दिवसातून ती स्टाईल पण घासून घेते. गॅसची शेगडी आणि किचन वटा मी रोजच घासून घेते. ज्या ताई रोज व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल. माझी सर्व भांडी घासून झालेली होती, किचन वटा पण घासून झालेला होता. मी पूर्ण किचन वटा को कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतर जी वाढलेली भांडी होती ती पण मांडून घेतली. किचनमधले सर्व काम आवरले. आज मला करायची होती हॉलची डीप क्लिनिंग. पहिले सर्व कपडे भिजत घालते, नंतर घेते हॉलची डीप क्लिनिंग करायला. दुपारच्या जेवणासाठी वरण भाताचा कुकर पण लावायचा आहे. धुवायचे कपडे आहेत. आज चांगलं ऊन तापलेलं आहे, धुवून टाकते. काल धुत होते तर म्हणला मम्मी धुवू नको. पाऊस चालू असला की वाळत पण नाही. रांगोळी संपलेली आहे, आणायची आहे. दोन तीन दिवस जरी नाही आवरलं तरी खूप सारा पसारा होऊन जातो. त्या बाहेरच्या कपाटामध्ये कस्टमरच्या साड्या, ब्लाऊज, अस्तर असं माझंच सामान असतं. बाहेर गॅलरीमध्ये जे कपाट आहे त्या कपाटातला पसारा पण काढून घेतला, कारण ते पण पुसायचे होते. त्यामध्ये पण खूप घाण झालेली होती, तुम्हाला दिसत असेल, बारीक धूळ साचलेली आहे. वल्या कापडाने ती पण पुसून घेतली. आणि हे जे कपाट आहे हे बनवून घेतलेलं आहे. ह्या कपाटामध्ये पहिले मुलांची पुस्तकं असायची. मशीनच्या खाली पण कचरा साचलेला होता. तिथं मी रोज नाही जाळत, ज्यावेळेस मशीन बाहेर काढते साड्यांना पिको फॉल करण्यासाठी त्यावेळेस मी झाडू मारून घेते आणि परत मशीन आहे तशी तिथं लावून ठेवते. आज मला ते पण जाळून घ्यायचं होतं.
वीस ते पंचवीस दिवस झाले असेल पी ओ पीमधल्या जाळ्या काढून. आतमध्ये अशा खूप जाळ्या होतात. झाडू मारताना मी तसं झाडूने जाळ्या काढून घेत असते. फॅन पण पुसायचा आहे. फॅनवरती पण झाडूने जे चिकटलेलं होतं फॅनच्या पात्यांना ते काढून घेतलं. पी ओ पीमध्ये ज्या जाळ्या झालेल्या होत्या त्या पहिले झाडूने सर्व काढून घेतल्या. त्यानंतर सोफे पुढे सरकवले. सोफ्याच्या पाठीमागे पण बरीच घाण झालेली होती. मला असे वाटले पण नव्हते की सोफ्याच्या पाठीमागे एवढी घाण निघणार. बाहेर पाऊस चालू असल्यामुळे धूळ जरा कमी येते असं मी विचार करत होते. तरी पण म्हटलं एकदा साफसफाई करून घ्यावी, कारण गणपती पण बसवायचे आहे. गणपतीची साफसफाई तर ही करायलाच पाहिजे. त्यामुळे मी सोफे पुढं घेतले. पाठीमागे बघते तर मी डोक्यालाच हात लावला, कारण एवढी घाण झालेली होती. मला असं वाटलंच नव्हतं की सोफ्यांच्या पाठीमागे एवढे जाळे झाले असतील म्हणून किंवा घाण असेल म्हणून. पहिले सर्व घाण झाडूने झाडून घेतली. सोफे पण कापडाने पुसून घेतले. झाडू मारून झाल्यानंतर लगेच मी फरशी पण पुसून घेतली. परत जसे सोफे होते पाठीमागं तसे लावून घेतले. व्हॅक्यूम क्लीनरची मला खूप मदत होते. पी ओ पीमधले जे जाळे असतात ते तर मला हेच काढून देतात तसे तर, पण यावेळेस मीच झाडूने काढले व गेल्या वेळेस पण मीच काढले होते. स्लायडिंग विंडोमध्ये जो कचरा साचलेला होता तो सर्व कचरा मी व्हॅक्यूम क्लीनरने बाहेर काढून घेतला. देवघरे बाहेर पण घेता येतं, पण ते खूपच जड आहे. मला एकटीला आलं पण नसतं आणि आतमध्ये देव पण आहे. त्यामुळे मी देवघराच्या आणि भिंतीच्या मध्ये जो कचरा साचलेला होता तो पण व्हॅक्यूम क्लीनरने काढून घेतला. मला एक सांगायचे होते, ज्या ताईंच्या इथं व्हॅक्यूम क्लीनर असेल त्यामध्ये पाल पण पकडता येते. जर मुलं घरात नसले आणि मला पाल दिसली तर मी त्यानेच पकडते. तशी तर मला पालीची खूप भीती वाटते. फरशी पुसण्यासाठी मी पाण्यामध्ये खडे मीठ, हळद, हिंग किंवा कापूर, गोमूत्र असे काही वापरते. आज रविवार असल्यामुळे मी खडे मीठ टाकले नाही, कापूर आणि हिंग टाकला.
जे खराब झालेले कांदे आहेत ते काढून टाकले. बाहेरची गॅलरी पण साफ करून घेतली, खूप घाण झालेली होती. बाहेरचं कपाट ते पण पुसून घेतलं. आता पहिले कुकर लावून घेते. गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. मी भाजीमध्ये किंवा कुकर लावण्यासाठी शेगडीवरतीच गरम पाणी करून घेते, त्यामुळे गॅस कमी लागतो आणि कुकर पण आपला पटकन होतो. गरम पाणी होतं तोपर्यंत मी भांडी मांडून घेते. दोन्ही हाताने चोळून तांदूळ घेते. तांदूळला आपण पावडर लावून ठेवलेली आहे. इंद्रायणी तांदूळ आहे. घरचे तांदूळ आहे. वरच्या ज्या ताई आहे त्यांच्याकडून घेतलेले आहेत. दरवर्षी आम्ही त्यांच्याकडूनच घेतो. त्यांच्या घरच्या शेतातले आहे. स्वयंपाक करताना किचन ओट्यावरती अजिबात मला पसारा आवडत नाही. स्वयंपाक करताना पण मी जो काही पसारा असेल तो जागच्या जागेवर ठेवून देत असते. कुकर झालेला आहे. वरणाला फोडणी देण्यासाठी मी मिरची, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर सर्व तयारी करून घेतलेली आहे. लगेच वरणाला फोडणी देऊन घेणार आहे. त्यानंतर मला गव्हाचे दळण पण करायचे आहे. धुतलेल्या पॅन्टी पाणी निथळायला तशाच ठेवलेल्या आहे, त्या बाहेर वाळायला पण टाकायच्या आहे. छान ऊन तापलेलं आहे बाहेर. पॅन्टी मी तशाच धुवून ठेवलेल्या होत्या त्यातलं पाणी निथळण्यासाठी, त्या पण वाळायला टाकून दिल्या. आता जे काढून आणलेले कपडे आहेत वाळलेले त्यांच्या घड्या घालून घेते. दीड वाजलेला आहे आता. आज पाऊस पण नाही. भाज्या निवडायच्या असल्या किंवा साड्यांना फॉल पिको करायचे असले तर मी असं बाहेर गॅलरीमध्ये बसूनच निवडते. दळण पण मी इथं गॅलरीमध्येच करते. उन्हाळ्यामध्येच गहू घेतलेले होते निवडून, त्यामध्ये बोरिंग पावडर आणि निंबाचा पाला टाकून भरून ठेवलेले आहे. किराणा मालाची यादी बनवली, द्यायची. सकाळी पण चहा उतू गेला होता आणि आता पण चहा उतू गेला. एक सेकंद जरी लक्ष इकडं तिकडं गेलं तरी या शेगडीवरती लगेच चहा उतू जातो. मी केलेला आहे संध्याकाळचा चहा. आजचा ब्लॉग इथंच संपवते. या तुम्ही पण चहा घ्यायला.